नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इतर खर्चास फाटा देऊन सामाजिक कार्यात खर्च करणारे व स्वतःचा वाढदिवस साधेपणाने साजरा करणारे मान्य श्री अनिल वसंत ठाणेकर. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे धडाडीचे नेते मान्य श्री अनिल वसंत ठाणेकर यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून इतर खर्चास बगल देऊन प्रभाग क्रमांक 11 व 12 भागातील लाडक्या बहिणींना साड्या वाटप करून लाडक्या बहिणींचा सन्मान करण्यात आला. यावेळी या सन्मानाचा 500 महिलांनी लाभ घेतला. त्याचबरोबर गोशाळेतील गायींना चारा देण्यात आला. त्याचबरोबर समाधान वृद्धाश्रमामध्ये जीवन आवश्यक वस्तू देण्यात आल्या. प्रभाग क्रमांक 11 व 12 भागातील लाडक्या बहिणींचा साड्या देऊन सन्मान केल्याने लाडक्या बहिणींच्याकडून अनिल ठाणेकरांचे कौतुक होत आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनोज साळुंके, पापालाल उस्ताद, प्रशांत पांढरपट्टे, बद्रीप्रसाद कोराना, संजय हवळ, रजाक शेख, शिवलिंग पाटील, मधुकर पाटील, राजेश तिवारी, चांद शिरगावे, योगेश कांबळे, देवदान साठे, सुनील ठाणेकर, सचिन मासाळ, अर्जुन शिंदे, कुमार शिंदे, हुसेन शेख, समीर मदीन या मान्यवरांच्याबरोबर अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यास श्री अनिल वसंत ठाणेकर वाढदिवस गौरव समितीचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
घोणेमाळ परिसरातील माननीय श्री अनिल वसंत ठाणेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण समाधान वृद्धाश्रमास भेट देऊन त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्याइतपत धान्य व इतर वस्तू आपण त्यांना वाटप केल्या आहेत. तसेच त्यांच्या वाटचालीस, भावी वाटचालीस शुभेच्छा राहाव्यात ही सर्वांकडून मनोकामना.
आज भोनेमाळ परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अनिल वसंत ठाणेकर यांच्या वाढदिवसानिमित्त समाधान वृद्धाश्रम येथे धान्य वाटप करण्यात आले आहे. धन्यवाद.
Today is the birthday of Anil Vasant Ghanekar. So we, on behalf of Samadhan Vruddhashram, we are thankful to him and we convey our blessings for his future life.